तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा करणार हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनेंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार आम्हाला बी एस टी मिळू शकत आज आहे काय नक्की या पश्चिम महाराष्ट्रात हा पहिलेच अशा पद्धतीने गाव सभा लागेल काय संकल्प केलेला बघा आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवानी काय आहे आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात पण आम्ही आता ठरवलं आहे की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात कष्ट करतात त्यांच्या जा गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची हा जे आर आम्ही इथं फाडलाय आहे प्रतिकात्मकरित्या पण हा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार नाही तुम्ही आमचं पंचायतराजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं शिक्षण डोक्यातलं आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जी आर काढला गेला या जीआर वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचार मुंबईला जे आहे ते आझाद मैदान नाही तर चैत्यभूमी निवडलं आहात काय संकल्पना आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दिनदलितांचा आणि जला जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापानं आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर पवारांची जी बरोबरी आहे तुम्ही ईस्ट इंडिया कंपनीशी केलेली आहे काय हे बघा अजितदा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपात्यांला दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हके अॅडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पीएचडीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाहीत यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे पट्टाला काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्री वाल्याला सोशल जस्टिस कसा करणार महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार हे आमची मोरड आहे अरे बिंडोक माणसांच्या अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदाराला पैसे देणार ना गावाकडेట్లా शोषित शोषिताला वंचिताला ताला ओबीसीला दलितांना भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस म्हणून आमची ओरड आहे आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय पण याची रिॲक्शन ही मतपेटीत महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला आपण तुमच्या मुली हे बघा हे बघा एकोणीशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहू दिलं जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजाती विवाह घडवून आणले त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले स्वतःच्या चुलट भावाची लेख रत्नप्रभा देवी तुकोजी वायकरांना देऊन एक बोल घेवडा समाज सुधारक नव्हे तर कर्ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देत आणि केंद्र शासन एस सी एसटी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देत आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहोत अरे गुन्हे अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आज सामील झालेत ना हा जी आर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना कधी कायदा चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दीनदलितांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही बॅलेट मधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटी रस्त्यावरती उतरल्या अरे त्या बांधवांना वाटू शकतो ना हैदराबाद द्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार आम्हाला बी एसटी मिळू शकतं नाभिक ऐका और थांबा थांब